सो हाय मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, पाहू शकता पाठीमागं माझ्या नुसतं काय आहे? नुसता कापूसच कापूस आहे. तर मित्रांनो, आपली आज गाडी आलेली भरायला पाथर्डीला, <clears throat> पाथर्डीच्या पुढे शेवगावला. तर शेवगाववरून आपली गाडी वगैरे करायची लोड आणि निघायचं आहे अहमदाबादला. तर भावांनो, फिक्स लोकेशन म्हणजेच आपलं अहमदाबाद कडीमध्ये जाणार आहे गाडी खाली करायला. तर बघूयात आता, एक गाडी समोर होती, तिला गेलाय दिवस भरायला, आपले जाणार आहे संध्याकाळ भरायला. म्हणजेच आपली गाडी सुटणार आहे 12-1 वाजता. आरामशीर रस्त्याला लागेल भरून बांधून वगैरे. तर भावांनो, ती गाडी वगैरे झालेली फायनल आता भरून. त्याच्यानंतर आपलाच नंबर, तर आपली गाडी पण आता भरणार आहे लवकरच. तर मित्रांनो, ब्लॉग खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. लेट पण झाले, त्यामुळे गाडी पण पळवावं लागणार आहे, त्यामुळे ब्लॉग पण खूप भारी होणार आहे. मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबातच विसरायचं नाही.
तर भावांनो, आता वाजलेत बघा 10:30, 10:45 झाले टायमिंग. पाहू शकताय, दोन्ही गाड्या संगच लागल्या बात्या भरायला. दोन्ही पण तितक्याच आल्यात लोड होऊन. ही बघू शकता आपली गाडी, हाईट बघा किती गेली, माझ्या पण डोक्याच्या वरती हाईट गेली भावांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, गुड मॉर्निंग. यासाठी आता वाजले 12 वाजून 2 मिनटं, जस्ट गुड मॉर्निंग झालेलं आहे. तर आता गाडी बी निघलेली भरून, पाहू शकता पाठीमागं आवळून बिवळून एकदम टाईटमध्ये काम झालेलं आहे. आणि हिची पण आता चाललेली आवळायची तयारी. तर निघूयात आता इथून लवकरच, नॉनस्टॉप अहमदाबाद. करूयात काटा बेटा. म्हणून आली गाडी बिडी भरून, आता वाजलेत बरोबर 1:30. चालू डिझेल टाकायला. पाहू शकताय हाईट बघा किती, गाडी फक्त चिटकायला एक इंचभर अंतर राहिले पंपात. टाकूया डिझेल वगैरे, निघूया तिथून. अक्षरशः आता खऱ्या अशा अर्थाने झालेला आपल्या सफरला स्टार्ट. सो हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आता वाजलेत बरोबर 6:30. आलो तर आपण आता नाशिकच्या पुढं. आलेली गाडी पोहोचली नाशिकच्या पुढं, पण असं झाला आहे राडा की आपल्या गाडी शिरलेला आहे व्हायरस, गाडी झाली हँग. आजपर्यंत ऐकलं असेल तुम्ही की फक्त मोबाईल हँग झाला आहे, कॉम्प्युटर हँग झालं आहे, आमची गाडी पण हँग झालेली. तर मित्रांनो, थांबलो दादा आपण टाटाच्या शोरूमला. पाहू शकताय टाटा शोरूम आहे इथं. तर सकाळी आता 10 वाजता, 10:30 वाजता शोरूममध्ये येते, मग बघूयात प्रॉब्लेम काय झाला आहे काय नाही. पिकअप घ्यायला गेली गाडी, जरा प्रॉब्लेम काढून निघूया तिथून. आता तो झोपूयात.
तर भावांनो आणि माझ्या लाडक्या सबस्क्राईब मित्रांनो, तर आता थांबलो होतो जेवायला राजस्थानीवरती. जेवण वगैरे झालेलं आहे, काम पण केलं आहे गाडीचं आणि निघालो होतो आम्ही. आता चालली आहे आपली गाडी हळूहळू हळूहळू रिवर्स बॅकला. तर विषय असा हार्ड आहे भावांनो की ह्या मी तर पहिल्यांदा चालू आहे पण पेठ धरमपूर मार्गे. म्हणजे ह्याच्या वेळेस आधी पण लयदा गेलतो, पण आता काय लक्षात राहिलं नाही. त्यानंतर 3-4 वर्षाचा गॅप पडला आहे आणि आणखीन आता चालू आहे त्याच रोडनी. तर बघूयात, मी तर काय फायनली करणार आहे आराम. आज काय आपण गाडी चालवायचं काय लोड वगैरे नाही आहे, मामा चालवते गाडी वगैरे. फायनली मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत पेठ धरमपूरच्या घाटात, म्हणजे चिखलीचा घाट म्हणते त्याला, करंजईचा चिखलीचा असं काहीतरी म्हणतात. पाहू शकताय गाड्या एकदम दमान चाललेल्या आहेत. तर बघूयात मित्रांनो, आता गाडी वगैरे खाली गेल्यानंतर हायवेला पूर्णपणे.
तेरी यादें भी है अब भीगी, तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी. जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है. मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? सब खो गया है ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहा है, तू था सितारा अब तू कहाँ है?
चालतंय, काय मग जेवण बिवण केलं?
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब भीगी, तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी. जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है. मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? सब खो गया है ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे।
कहाँ है? तू था सितारा, अब तू कहाँ है? किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी हैं अब फीकी। किस्मत की
हो मित्रांनो, तर आता आपली गाडी वगैरे पण पोहोचलेली भरूचला. उशीर झाला होता काम करून निघायला. आज काय मी ड्रायव्हिंग वगैरे केली नाही, आत्ताच बसलो डायरेक्ट, म्हणजे थोडं पाठीमागनं बसलोय सुरतपासून गाडी चालवायला. तर आता थांबलो जेवायला आम्ही, जेवण वगैरे करूयात, मग राहणार आपला सफर चालू एकदम फास्ट. करतो जेवण वगैरे, मग निघूयात. करूयात आता इथं जेवण वगैरे.
कह रहा वक्त गया है, पर जख्म आज भी ताजे हैं। मन की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते। फिजा में घुली उदासी जैसे बारिश बिना बदली। हर कदम पे यादों का घना कोई जंगल सा है। तेरी हंसी की गूंज आज भी कानों में बजती, कभी जो ताजगी थी, अब सिवा घुटन के कुछ नहीं। की तेज धड़कन और ये आंसू संग बहते, सपने टूटे रात भर, सुबह का साथ न देते। फिजा में घुली उदासी जैसे बारिश बिना बदली। हर कदम
हो भावांनो, तर आता गाडी बिडी पोचली आपली बडोद्याला. अजून आपल्याला कडे राहिलेली बरोबर 150 किलोमीटर. म्हणजे एकदा टायर पेअर बघावं. नवीन रोड आहे, आतमध्ये कुठंच गाड्या बिड्या थांबायला जागा नाही आहे. नॉनस्टॉप करावं लागतं एकदम डायरेक्ट. टोल नाक्यावर आला तर थांबायचा, मध्ये थांबलं की लगेच चोरी होते. त्यामुळं अजिबात नवीन हायवेला जर कोणी चढलं बरोबर तर आतमध्ये कुठं थांबा जाऊ नका. टायर वगैरे अजून झाले तर निघूया तिथून.
किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है। मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? सब खो गया है ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? किस्मत की रेखाएं हैं फीकी, तेरी यादें भी है अब फीकी। तस्वीरें तेरी धुंधली, नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन्नाटा है। मेरे दिल ने आज ये जाना है, सब खो गया अब तू कहाँ है? तू था सितारा अब तू कहाँ है? सब खो गया है ये क्या जहां है? धड़कने मेरी तुझसे कहाँ।
तर भावांनो, आता वाजलेत बरोबर 3 वाजलेत. आम्ही आता आलोत मिलमध्ये. तर मिलमध्ये आणखीन कोणच नाही आहे. बघूयात आता सकाळी उठल्यावर.